एखाद्या साधूला त्याचे मूळ विचारू नये म्हणतात, कारण बात निकलेगी तो दूर तक जाएगी हे प्रत्येकाला ठाऊक असतं. तीच गोष्ट काहीशी इस्रायल पॅलेस्टाईन युद्धाची आहे. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात ऑटोमन साम्राज्याची भूमी असलेले पॅलेस्टाईन हे अरबांची मालकी असलेले वसतिस्थान. आपल्या सर्वांना हिटलर माहीत आहे, तो सांगितला गेला आहे. क्रूरतेचा पुतळा म्हणून त्याचा बराच प्रचारही झाला आहे. अर्थात तो त्याच लायकीचा होता. परंतु त्याच्या आधी कधी ज्यू लोक युरोप खंडात आनंदाने निवांतपणे राहत असतील असं जर कुणाला वाटत असेल तर मग इथं आपला घोळ होतोय. नमस्कार, मी अभिषेक कुंभार आणि आपण पाहताय TheGlobalMarathi. Marathi बोलणार, जग बदलणार. आपल्या गोवा राज्यातील असंख्य हिंदू मुस्लिमांना त्रास देणाऱ्या पोर्तुगीजांची किंवा त्यांच्या शेजारील इतर राष्ट्रांची त्यांच्या देशातील कारस्थाने वाचली की मग लक्षात येते की मानवी मूल्यांना आज सर्वोच्च स्थान देणारा संपूर्ण युरोप खंड हा ज्यू लोकांच्या कसा मुळावर उठला होता. यातला सर्वात शेवटचा दुर्दैवी अंक लिहिला तो म्हणजे हिटलरने. त्यामुळेच युरोपपासून दूर असलेल्या या पॅलेस्टाईन भागात ज्यू लोकांनी गर्दी करायला सुरुवात केली. पहिल्या महायुद्धानंतर दोन्ही समुदायांना परस्पर विरोधी अशा ज्यू लोकांसाठी बाल्फेअर घोषणा तर अरबांसाठी स्वातंत्र्य देण्याचे आश्वासन देत ब्रिटनने ब्रिटिश आदेश अंतर्गत या भागावरती ताबा मिळवला आणि नेहमीप्रमाणे एका नव्या वादाला तोंड देण्याचे काम ब्रिटनने अगदी व्यवस्थितपणे केले. 14 मे 1948 साली इस्रायलने आपले स्वातंत्र्य जाहीर केले आणि तेव्हापासून आज तागायत या गोष्टी घडतायत त्या घडतच आहेत. हे असं घडत असताना 7 ऑक्टोबर 2023 रोजी आजपर्यंतच्या शेवटच्या समजल्या जाणाऱ्या युद्धाला तोंड फुटले. 7 ऑक्टोबर 2023 रोजी हमासने दक्षिण इस्रायलमध्ये मोठ्या प्रमाणात सशस्त्र घुसखोरी केली. नागरी समुदायांवर अत्याचार करणे, चौक्यांवर हल्ला करणे, अनेक बंदी बनवणे, त्यांना ताब्यात घेणे अशा पद्धतीचा हा फार मोठा हल्ला होता. या हल्ल्यामध्ये तब्बल 1250हून अधिक इस्रायली आणि परदेशी नागरिक ठार झाले, ज्यामुळे संपूर्ण इस्रायलमध्ये शोककळा पसरली. हमासने केलेल्या हल्ल्याची तीव्रता आणि त्यातील क्रूरपणा इतका भयंकर होता की आता जे होणार ते भयंकरच असणार याचा अंदाज साऱ्या जगाला येऊन गेला होता. इस्रायलने या हल्ल्याचे उत्तर देण्यासाठी आखणी केली आणि आकाशातून उल्का पडाव्यात त्या पद्धतीने पॅलेस्टिनियन भूमीवर क्षेपणास्त्र बरसायला सुरुवात झाली. या पहिल्या हल्ल्यातच पॅलेस्टाईनमधल्या पायाभूत सुविधांचा बट्ट्याबोळ होऊन गेला होता. यातच हवाई दलाच्या संरक्षणात पायदळाने आगेकूच करत हमासने पहिल्या हल्ल्यात जी चौकी ठिकाणे आपल्या ताब्यात घेतली होती त्या साऱ्या भूभागावर इस्रायलने पुन्हा कब्जा केला. वार प्रतिवार घडत असताना सामान्य पॅलेस्टिनी माणसाचे आयुष्य अगदी जर्जर झाल्याची परिस्थिती निर्माण झाली होती.
संपूर्ण युद्धादरम्यान तीव्र लढाईच्या काळातही अल्पकालीन युद्धबंदीला मार्ग दिला जात होता, हे त्या पॅलेस्टिनियन नागरिकांचं नशीबच म्हणावं. यातील पहिला महत्त्वपूर्ण विराम 2023च्या उत्तरार्धात झाला, पण तो काही फार वेळ टिकला नाही. जगभरातून हे युद्ध असेच सुरू राहावे यासाठी काम करणाऱ्या ज्या प्रवृत्ती होत्या, त्याचप्रमाणे हे युद्ध थांबावे असे वाटणारेही त्यापेक्षा कैक पटीने अधिक होते. परंतु या युद्धाला कायमस्वरूपी शांतता मात्र या काळात लाभली नाही. 2 वर्षाहून अधिक काळ चाललेल्या या लढाईने एक अतिशय मोठी आपत्ती माणसांवरती आणून ठेवली. रुग्णालये कोसळली, निर्वासितांची शिबिरे ओसांडून वाहिली आणि पायाभूत सुविधा कोलमडल्या. कुटुंबे विभक्त झाली, मुले अनाथ झाली आणि अजूनही ढिगाऱ्याखाली बेपत्ता असलेल्या हजारो लोकांच्या जीवनरेखा कापल्या गेल्या त्या कायमच्याच. आंतरराष्ट्रीय मदत मागणाऱ्या संस्था संघटनांनी तर या काळात गाझाला पृथ्वीवरील सर्वात वाईट ठिकाणांपैकी एक ठिकाण जाहीर करून टाकले होते. या दरम्यान घडलेला नरसंहार आणि युद्ध गुन्ह्यांचे किस्से जागतिक चर्चेचा विषय होऊन बसले होते. चहाचे झुरके मारत, मोबाईल पेपर चाळत किंवा एखाद्या चौकात एखादा विषय चघळत नाही नाही युद्ध झालंच पाहिजे म्हणणं खरंच खूप सोपं असतं. पण ज्या भागात देशांच्या सीमांवर हे युद्ध घडतं, ज्या घरातील व्यक्ती यात होरपळत असतात, कधी त्यांच्या दृष्टिकोनातून विचार केला तर असंख्य प्रश्न आपली वाट बघत उभे असतात. मे 2025 दरम्यान इस्रायली सैन्याकडून करण्यात आलेल्या एका पाठोपाठ एक हल्ल्यात अक्षरशः सारे जग शहारून गेले होते. गाझातील सर्व प्रमुख व्यक्तिमत्वांना टार्गेट करून परिसरासह विरोधात उभी राहणारी ताकदच खच्ची करून टाकली. असे असले तरी 2025च्या उन्हाळ्यात नवीन सैन्यदल उदयास आले. गाझामधील माणसे लढाईला वैतागली असली तरी वेस्ट बँक आणि लेबनॉनमध्ये या लढ्यात उडी घेण्याच्या हालचाली दिसून आल्या. हिजबुल्ला आणि हौती सैन्याने संघर्षाची व्याप्ती वाढवून लढाईत भाग घेतला. एकीकडे युद्ध भडकत असताना दुसरीकडे जागतिक मंचावर युद्धबंदीची मागणी अगदी शिगेला पोचली होती. पण न्याय आपल्या माणसांना वेगळा आणि चूक बरोबर हा न्याय वेगळा अशी जगरीत असल्याने इस्रायलच्या संपूर्ण कवेत असलेले हे युद्ध काही केल्या थांबू शकलेच नाही. पाणी, वीज आणि अन्नधान्याचा पुरवठा अगदी दुर्मिळ होऊन बसला होता. रुग्णालये आणि शाळा ही आश्रयस्थानांमध्ये बदलली गेली होती. यापैकी बऱ्याच गोष्टी लक्ष देखील झाल्या होत्या. जसजसे युद्ध वाढत गेले तसतशी मृतांची संख्या वाढतच गेली. ऑक्टोबर 2025पर्यंत 67,000हून अधिक पॅलेस्टिनी नागरिक तर सुमारे 2,000हून अधिक इस्रायली नागरिक या लढाईमध्ये मारले गेल्याचे सरकारी आकडे सांगतात. सरते शेवटी गेले कित्येक काळ शांततेचे नोबेल पारितोषिक आपल्या नावाने होईल असा आशावाद उघड उघड दर्शवणारे डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रमुख वाटाघाटी करून अगदी नोबेल पारितोषिक विजेत्याच्या नावाची घोषणा व्हायच्या काही दिवस आधीच या युद्धाला पूर्णविराम मिळवून दिला.
आहे की नाही योगायोग? काही दिवसांपूर्वीच ब्राऊन युनिव्हर्सिटीचा कॉस्ट ऑफ वॉर प्रोजेक्ट नावाचा एक रिपोर्ट प्रसिद्ध झाला आहे. या रिपोर्टनुसार अमेरिकेने ऑक्टोबर 2023 ते ऑक्टोबर 2024 या काळात 17.9 बिलियन डॉलर इस्रायलच्या युद्धसामुग्रीसाठी खर्च केले. तर डिसेंबर 2023चा WSJ रिपोर्टनुसार हे युद्ध सुरू झाल्यापासून म्हणजे जेमतेम 3 महिन्याच्या आतच अमेरिकेकडून इस्रायलला पाठवण्यात आलेल्या मदतीत 15,000 बॉम्ब तर 155 मिलीमीटरचे 57,000 आर्टिलरी शेल्स होते असं सांगितलं जाते. सध्या तरी दोन्ही देशातील सामान्य नागरिक काहीसा सुटकेचा निश्वास सोडून आपले विखुरलेले आयुष्य सावरायच्या मागे लागले. हे जरी खरं असलं तरी ही युद्धबंदी म्हणजे आपल्या प्रश्नांवरचा कायमचा तोडगा नाही हे ते चांगलेच जाणतात.